बरं, Sakharam Binder, झुलवा, तुंबार हे तुमच्या आयुष्यातली ही जी नाटकं आहेत ही माइलस्टोन आहेत आणि त्याच्या आठवणी अर्थातच असतील. एक दोन आम्हाला इथे सांगाय तुम्ही सांगितलं तर आम्हाला आवडेल.
Sakharam Binderचं असं झालं की आमच्या घरात नाटक करत होतो, त्याचे माझ्या वडिलांचा रोल कमलाकर सारंग करत होते आणि त्याच्यामध्ये माझा रोल जो वास्तव पिक्चरमधला संजय दत्तचा रोल होता तो माझा आमच्या घरातमधला शिऱ्याचा रोल होता.
हम्म.
तर त्या रोलला अशा टाळ्या शिट्ट्या यायचा ग्रँजर वाटायचं, लोक एवढे खुश. कमलाकर सारंगांच्या डोक्यात आलं की सखाराम सयाजीला घेऊन करूया का? त्यांनी मला एकदा विचारलं, तर मला माहिती आहे नेहमी की बाबा नाना पाटेकरनी पुरुष केलं म्हणून मला पुरुषबद्दल विचारायचे असं. मी म्हणतो ज्यांनी दुसऱ्याने एखादं फेमस नाटक केले ते आपण कशाला करा ना, कारण त्याची छाप असते.
बरोबर. हम्म.
तसं निळू फुले होतं. निळू फुले मी एकदा कोल्हापूरला शूटिंग करत होतो, तर भाऊंना म्हटलं, भाऊ मी असं कधीच मानत नाही की ज्यांनी एखादं फेमस रोल केला आहे तो परत आपण करावा. म्हणून मी मोहन तोंडवळकर स्वतः मला पुरुष करण्याबद्दल खूप बोलायचे, सायजी तू करशील रे, तू कर. म्हणलं नाही हो, नाना पाटेकरनी एवढा अजरामर रोल केला, मी कशाला त्या भानगडीत पडू, आपलं चाललंय बरं उगाच काहीतरी. तर निळू फुले काय म्हणाले, सयाजी तू नाही म्हणू नकोस, तू कर, कारण सखारामचं काम करणाऱ्या नटाचा स्वतःचा एक बाज असावा लागतो आणि तुझा ना सातारचा असा एक रांगडा बाज आहे, त्यामुळे तो रोल तुझ्याला जाईल बरोबर, तू कर.
हम्म.
मग आम्ही करायचं ठरलं. मग प्रिया तेंडुलकर तेव्हा लक्ष्मीचा रोल करायचा, लालन सारंग चंपाचा रोल करायचा, सखाराम भावे, ओरिजिनल सगळी टीम. आणि मा एक प्रकारचं ते माझं वर्कशॉपच झालं, माझं स्कूलच झालं.
हो.
मला अगदी बारीक बारीक गोष्टीत असं सखाराम भावे इतके, मी सखाराम भावे चुनाभट्टीला राहायचो, मग तेव्हा काम करताना त्यांच्याकडे स्पीच वर्कआउट करायला जायचो. तर ते सांगायचं ना, तो गांजा पडला म्हणजे भोया साधे असा असला आणि कसाही बोललास तरी तू एकदम असा पिलेला आणि तर्र वाटशील, नुसत्या भोयावरती करायचं. असे बारीक बारीक टिप्स इतक्या आयुष्यात भारी पडलं की पिलं न पिलं नुसतं जरा भोया असं करून हा या बसा नीट बघून घ्या, एवढाच भोया करायचा. तर ते इतकं म्हणजे लालन सारंग म्हणजे अनुभव सगळ्यांचे, म्हणजे हे स्कूल मला फार मोठं वाटलं. मराठी नाटकाचं जे स्कूल आहे ते जगातलं भारी स्कूल आहे.
हम्म.
श्रीराम लागू एकदा शोभायात्रा नाटकाला बघायला आले ते नेहरू सेंटरला, आणि त्यांना इतकं नाटक आवडलं आणि मला म्हटले, पस्तीस वर्ष झक मारली आम्ही, आम्हाला कधीच असं नाटक चांगलं करता आलं नाही.
खरं?
हो, इतकं तुम्ही सुंदर केलं, मी पुण्यावरनं आलो, मला खूप आनंद झाला की इतकं चांगलं नाटक शोभायात्रा बघून असं.
वा.
आणि तेच लागू Sakharam Binder बघायला बालगंधर्वला आले होते आणि मधला अंक झाला आणि मला सांगितलं लागू आले तुम्ही या, आम्ही लगेच असं. मग प्रिया आली, मग लागू असे बघतायत आमच्याकडे वगैरे, प्रिया तू छान काम केलंयस बरं का, आता सुरू करतोय दुसरा अंक आणि ते गेले. मला वाटलं मला काहीतरी म्हणणार आहे, पण त्यांना आवडलं की नाही आवडलं माहिती. पण मंगेश तेंडुलकर आले होते भरतनाट्य मंदिरला सखाराम बघायला, आणि त्यावेळेला प्रिया तेंडुलकर ब्ल्यू बेबी, तिला असं केलं की इथं वळ उठायचे आणि त्याच्यामध्ये मी पट्ट्यानं मारतो असा एक सीन होता.
हं.
तर सीनमध्ये कसं ठरलं की ब्लॅकआउट झाला की पहिला ठोका मी राईटला मारणार पट्ट्याचा, त्याच्यावर आवाज येणार खाली, दुसरा ठोका लेफ्टला मारायचा.
हं, हं. हं.
त्या दिवशी ती पहिल्या ठोक्याला राईटला चालली आणि तिला तो पट्टा लागला, दुसरा लागला. बापरे. मग प्रिया तेंडुलकरच्या रूममध्ये मला बोलून घेतलं. लाल सर म्हणले काय रे सयाजी असं का? म्हटलं बघा ना काय ठरलं होतं आपलं, पहिला तर राईट होता का? हो पण चुकून असं झालं. म्हटलं मला काय माहीत अंधारात काय झालं वगैरे, सॉरी सॉरी असं. तेवढंच मंगेश तेंडुलकर आले, सयाजी काय सुंदर सखारामचं काम केलंस तू, वा वा वा, इतका चांगला रोल झालाय, म्हणजे मला वाटलं तर भवन नंतर असं तसं आम्ही खूप अशा त्या आठवणी अशा.
हं, हं, हं.
सा तेंडुलकर म्हणाले मला विशेष म्हणजे म्हणाले की अरे माझा सखाराम मला भेटला बरं का.
हो?
हो, ते एक मला फार प्राऊड फील झालं होतं की जेव्हा आम्ही सी डी केली त्याचं सी डीचं उद्घाटन झालं होतं तेव्हा.
हं.
पण मला असं वाटतं अजून सखाराम ज्या पद्धतीने तेंडुलकरांनी लिहिले, तुमच्या नीतिमत्तेला हादरे देण्याची जी ताकद आहे ती ताकद बॉडी लँग्वेजमध्ये अजून आली नाही.
हं.
त्या नाटकातली जी बॉडी लँग्वेज नटांनी वापरली होती आम्ही, ती परत सोफिस्टिकेटेड, तिला शे शरीर आहे, राहत नाही, आवरू म्हणता आवरत नाही, असं करून तो वगैरे वगैरे. पण तिथं ते नवरा बायकोसारखेच आम्ही वावरत होतो असं मला आज आम्ही मागे वळून बघतो ना तेव्हा असं वाटतं की वखवकलेल्या नजरेनं बघतोय. आता जवळ असताना वखवलेल्या नजरेनं कशाला बघतोय, धर की तिला. <laughs> तर असं ते, कारण पण मी तेव्हा जास्त बोलू शकत नव्हतो. पण म्हणजे आता जर कधी नाटक असं करण्याचा प्रयत्न आला तर मी पण, माझा पण एक व्हॉइस आहे, मला पण एक बोल म्हणजे मला जे पटतंय ती बोलण्याची ताकद आहे. ताकद तेव्हा नव्हती असं नाही, फार आदर होता. ते सांगायचे की असं बोला तर असंच बोलायचो आम्ही, त्याला प्रश्न विचारायचो नाही, कारण खरंच प्रौढ चांगली मोठी माणसं होती.
हं.
पण आजही तेंडुलकरांचं ते जे पाठीमागे लिहिले ना त्यांनी, ती हे जगातली माणसं उघडी आहेत, सरळ आहेत, काळजाला भेटणारे आहेत, तुमच्या नीतिमत्तेला हादरे देणारे आहेत. तर हे नीतिमत्तेला हादरे देण्याचं जे बहात्तर साली आलं नाटक तेव्हा स्टेजवरती साडी बदलणंच नीतिमत्तेला हादरा होता की परकरावर बाय बघणंच नाही, बापरे तिचा परकर दिसला, ह्याच्यामध्येच नीतिमत्ता मोठी होती. अशा त्या नाटकाने पुढे दिवस काढले. पण ते फार अतिशय सुंदर क्राफ्ट केलेलं नाटक आहे.
हं, हं.